तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे उजवा डोळा फडफडणे शुभ की अशुभ, जाणून घ्या यामागील रहस्य. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. उजवा डोळा फडफडतोय, भाग्याचे संकेत की संकटाचे? डोळा फडफडणे किंवा नेत्रस्फुरण ही एक सामान्य शारीरिक क्रिया आहे, जी बऱ्याच लोकांना कधी ना कधी अनुभवायला मिळते. जेव्हा असा अनुभव येतो तेव्हा भारतीय संस्कृती आणि ज्योतिषशास्त्रानुसार त्याचे विविध अर्थ लावले जातात. विशेषतः उजवा डोळा फडफडणे हे अनेकदा नशीब आणि भविष्यातील घटनांशी जोडले जाते. काही लोक याला शुभ मानतात तर काही अशुभ. पण यामागील खरं सत्य काय आहे? हा एक केवळ एक अंधश्रद्धेचा भाग आहे की यामागे काही वैज्ञानिक कारणं देखील दडलेली आहेत? चला या प्रश्नाचा सखोल विचार करूया. ज्योतिषशास्त्रातील आणि लोकपरंपरेतील दृष्टिकोन. भारतीय संस्कृतीत शरीराच्या प्रत्येक भागाच्या हालचालीला काही ना काही महत्त्व दिले जाते. डोळा फडफडणे हा त्यापैकीच एक भाग आहे. सामान्यतः महिला आणि पुरुषांसाठी याचे अर्थ वेगवेगळे लावले जातात. पुरुषांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार पुरुषांचा उजवा डोळा फडफडणे हे अत्यंत शुभ मानले जाते. हे धनलाभ, नोकरीत बढती, नवीन संधी मिळणे किंवा काहीतरी चांगली बातमी ऐकायला मिळणे यासारख्या शुभ घटनांचे संकेत मानले जाते. जर एखाद्या पुरुषाचा उजवा डोळा वारंवार फडफडत असेल तर लवकरच त्याच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतील असा विश्वास आहे. काही लोकांचा असाही विश्वास आहे की यामुळे अडकलेली कामे पूर्ण होतात आणि समाजात मान सन्मान वाढतो. ही एक नवीन चांगल्या पर्वाची सुरुवात मानली जाते. महिलांसाठी या उलट महिलांसाठी उजवा डोळा फडफडणे हे अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की यामुळे काहीतरी वाईट घडू शकते, जसे की नुकसान होणे, भांडणे होणे किंवा दुःखद बातमी ऐकायला मिळणे. त्यामुळे जेव्हा एखाद्या महिलेचा उजवा डोळा फडफडतो तेव्हा ती थोडी चिंतेत पडते आणि सावध राहण्याचा प्रयत्न करते. हा पारंपरिक दृष्टिकोन शतकानुशतके चालत आला आहे. अनेक लोक यावर पूर्ण विश्वास ठेवतात आणि त्यानुसारच आपले वर्तन करतात. परंतु ही केवळ लोकमान्यता आहेत, ज्याला वैज्ञानिक आधार नाही. त्यामुळे जर एखादा डोळा फडफडला तर ताबडतोब घाबरून जाण्याची किंवा आवाजवी आनंद व्यक्त करण्याची गरज नाही. ज्योतिषशास्त्राच्या पलीकडचे वास्तव, वैज्ञानिक दृष्टिकोन.
Jotish आणि लोकपरंपरेच्या पलीकडे पाहिले तर डोळा फडफडणे ही एक पूर्णपणे नैसर्गिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या समजू शकणारी प्रक्रिया आहे. याला वैद्यकीय भाषेत मायोकेमिया असे म्हणतात. ही एक अनैच्छिक स्नायूंची हालचाल आहे, जी डोळ्याच्या पापण्यांच्या स्नायूंमध्ये होते. ही हालचाल अत्यंत सूक्ष्म असते, पण ती आपल्याला स्पष्ट जाणवते. यामागे अनेक वैज्ञानिक कारणे असू शकतात. ताण हा एक मोठा घटक आहे. जेव्हा आपण खूप जास्त ताण घेतो तेव्हा शरीराच्या स्नायूंवर त्याचा परिणाम होतो आणि डोळ्यांचे स्नायू देखील त्याला अपवाद नाहीत. ताणामुळे डोळ्यांच्या पापण्या फडफडू शकतात. थकवा, कमी झोप घेणे किंवा डोळ्यांना पुरेसा आराम न मिळाल्यास डोळ्यांचे स्नायू थकतात आणि त्यामुळेही डोळा फडफडू शकतो. रात्रभर काम करणे किंवा स्मार्टफोनचा जास्त वापर करणे यामुळे डोळ्यांवर ताण येतो. डोळ्यांचा ताण, सतत कॉम्प्युटर, मोबाईल किंवा TV स्क्रीनसमोर बसून काम केल्याने डोळ्यांवर अतिरिक्त ताण येतो. यामुळे डोळ्यांचे स्नायू कमजोर होतात आणि ते फडफडायला लागतात. कॅफीन किंवा अल्कोहोलचा जास्त वापर, जास्त प्रमाणात चहा, कॉफी किंवा अल्कोहोलचे सेवन केल्यास शरीरातील स्नायूंवर परिणाम होतो. यामुळे डोळ्यांच्या स्नायूंना उत्तेजना मिळते आणि ते फडफडू शकतात. पोषण तत्वांची कमतरता, शरीरात मॅग्नेशियम, पोटॅशियम किंवा व्हिटॅमिन B12 यासारख्या महत्त्वाच्या पोषण तत्वांची कमतरता असल्यास स्नायूंच्या कार्यावर परिणाम होतो. यामुळेही डोळा फडफडण्याची शक्यता वाढते. कोरडे डोळे, जर तुमचे डोळे कोरडे असतील तर यामुळे देखील डोळा फडफडू शकतो. ॲलर्जी, काही लोकांना डोळ्याची ॲलर्जी असते, ज्यामुळे डोळ्यांना खाज येते आणि ते फडफडायला लागतात. हे लक्षात घेणे महत्त्वाचे आहे की डोळा फडफडणे ही साधारणपणे एक तात्पुरती आणि निरुपद्रवी समस्या आहे. ती काही तासांसाठी किंवा काही दिवसांसाठी येऊ शकते आणि नंतर आपोआप थांबते. आता आपण या दोन्ही दृष्टिकोनांचा विचार करूया. डोळा फडफडणे हे भाग्याचे संकेत आहे की संकटाचे? तार्किकदृष्ट्या पाहिल्यास या प्रश्नाचे उत्तर दोन्हीपैकी काहीही नाही असे आहे. डोळा फडफडणे हे तुमच्या भविष्यात काय घडेल याचा कोणताही निश्चित पुरावा देत नाही. हा केवळ तुमच्या शरीरातील काहीतरी चूक किंवा असंतुलित असल्याचे संकेत आहे. ज्या लोकांनी याला शुभ मानले त्यांच्यासाठी ही एक सकारात्मक गोष्ट आहे. जेव्हा त्यांचा उजवा डोळा फडफडतो तेव्हा त्यांना आनंद होतो आणि ते अधिक सकारात्मक दृष्टीने काम करतात. या सकारात्मक विचारांमुळेच त्यांना यश मिळते आणि मग ते म्हणतात की डोळा फडफडणे हे शुभ आहे.
हे एक प्रकारे स्वयंसिद्ध भविष्यवाणीसारखे काम करते. तुम्ही जर सकारात्मक विचार केला तर त्या दिशेनेच काम कराल आणि यश मिळण्याची शक्यता वाढेल. ज्यांनी याला अशुभ मानले ते या घटनेमुळे आधीच घाबरून जातात. त्यांच्या मनात नकारात्मक विचार येतात आणि त्यामुळे ते कोणत्याही कामात मन लावत नाहीत. परिणामस्वरूप त्यांना अपयश येऊ शकते आणि मग ते म्हणतात की डोळा फडफडणे हे अशुभ आहे. म्हणून हे एक मानसिक आणि भावनिक चक्र आहे, ज्याला Jotish आणि लोकपरंपरेने बळकटी दिली आहे. डोळा फडफडणे ही एक शारीरिक क्रिया आहे. ती चांगली आहे की वाईट हे पूर्णपणे तुमच्या विचारांवर अवलंबून आहे. डोळा फडफडत असेल तर काय करावे? जर तुमचा डोळा वारंवार फडफडत आहे तर घाबरून जाण्याची गरज नाही. त्यामागे काहीतरी शारीरिक कारण असू शकते. अशावेळी तुम्ही खालील गोष्टी करून पाहू शकता. पुरेशी झोप घ्या. रात्री कमीत कमी 7 ते 8 तास झोप घ्या. यामुळे डोळ्यांना आणि मेंदूला आराम मिळतो. ताण कमी करा. ध्यान, योगा, व्यायाम किंवा तुमच्या आवडीच्या कामात वेळ घालवा. यामुळे ताण कमी होईल. स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल किंवा कॅम्प्युटरचा वापर कमी करा किंवा दर 20 मिनिटांनी 20 सेकंदाचा ब्रेक घ्या. आहारामध्ये बदल करा. मॅग्नेशियमयुक्त पदार्थ जसे की पालक, बदाम, केळी यांचा आहारात समावेश करा. डोळ्यांचा व्यायाम करा. डोळ्यांचे स्नायू मजबूत ठेवण्यासाठी नियमित डोळ्यांचे व्यायाम करा. पाण्याचा वापर. डोळ्यांना स्वच्छ पाण्याने धुवा. जर डोळा फडफडणे काही दिवसांपेक्षा जास्त काळ सुरू असेल किंवा डोळ्याला सूज, वेदना किंवा लालसरपणा जाणवत असेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. हे एखाद्या गंभीर आजाराचे लक्षण असू शकते. शेवटी हे लक्षात ठेवा की डोळा फडफडणे हे तुमच्या नशिबाचा किंवा भाग्याचा भाग नाही, तर ते तुमच्या शरीराच्या स्थितीचे एक सूचक आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा आणि तुमच्या आरोग्याची काळजी घ्या. तुमचे विचार आणि तुमची कर्मेच तुमचे भविष्य घडवतात.
तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.